केंद्रासह राज्यातील युपीएससी, एमपीएससीच्या स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग घेऊन सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी आपले आयुष्य घडविले पाहिजे. माझ्या पाठीशी माझे आईवडील ठामपणे उभे राहून मला बल दिले आणि पुणे येथील बार्टीसारखी संस्था या स्पर्धा परीक्षांच्या शिक्षणासाठी योग्य ठरल्याने याचाच फायदा मला होऊन मी नुकताच युपीएससी स्पर्धा परीक्षा पास झालो. त्यामुळे त्या स्पर्धा परीक्षांमधून विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढते, असे प्रतिपादन युपीएससी परीक्षा पास झालेले विद्यार्थी प्रशांत भोजने यांनी पेण येथे केले. बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकशे तेहतीसवा जयंती महोत्सव पेण येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला बहुजन विद्यार्थी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष अनिल वाणी, जिल्हाध्यक्ष संतोष गायकवाड, तालुका अध्यक्ष नागेश सुर्वे, शहर अध्यक्ष समीर घायतले, सल्लागार भास्कर पाटील, महिला आघाडीच्या सुवर्णा सोनावणे, अरुणा घायतले, सुशांत सुर्वे, समाजसेवक दीपक सोनावणे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या जयंती महोत्सवानिमित्त युपीएससी परीक्षेत उत्तीर्ण झालेले प्रशांत सुरेश भोजने यांच्यासह तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय तसेच पत्रकार यांचा जयंती कमिटीच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला आहे.
होतं की जसं का आपल्याला वाटतं एक एक लिमिटेशन आपल्या डोक्यावर अ, म्हणजे या समाजात वा वावरत असाल तर मी सगळीकडे बघतो का जी लहान लहान मुलं आहेत किंवा काही असे लोक आहेत, तर त्यांना आपण बोलत असतो, तू हे करू नाही शकत, तू हुशार नाही आहेस. तर ही आपण लिमिटेशन त्यांच्या डोक्यावर पहिला पहिलाच टाकतो. पण आता हे माझं एवढं वर्ष आहे, नऊ वर्ष स्ट्रगल आहे, तर त्याच्यामुळे मला एक गोष्ट कळाली आहे, जर तुम्ही कोणतीही गोष्ट दहा वेळा रिवा रिव्हिजन केली, म्हणजे त्याचा पाठांतर, रिव्हिजन, नीट प्लॅन बनवला, तर कोणतीही गोष्ट तुम्ही करू शकता जगामध्ये. आणि हे माझं जे बनण्याचं आहे, जे ऑफिसर बनण्याचं स्वप्न होतं, तर त्याच्यात माझा आईवडिलांचा खूप मोठा भाग होता. नऊ वर्ष कोणत्याही मुलाला सस्टेन करणं, ते पण ग्रॅज्युएशन नंतर, without any job, is very difficult in this, म्हणजे या समाजात. पण त्यांच्यामुळेच मी इकडे आहे. त्यांचा सहारा तर होता, तसंच आपल्या हा एक माझा उद्देश इकडे सांगण्याचा की खूप साऱ्या स्कीम महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा भारत सरकार या आपल्या विद्यार्थ्यांसाठी लागू करत आहे. तसंच एक बार्टी संस्थान आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, तर त्यांच्या माध्यमातून मला स्कॉलरशिप मिळाली आणि मला दिल्लीला जाता आलं. जर ते संस्थान नसतं तर हे खूप माझ्यासाठी डिफिकल्ट झालं असतं. तर माझ्या माध्यमातून ही एक स्कीम आहे, ते त्याची माहिती मी नेहमी पसरवत असतो का बाबा आपल्यासाठी खूप साऱ्या स्कीम आहेत, तर बार्टी मार्फत जी स्कीम आहे तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. इकडे यांना सम मान सन्मान हे तर ठीक आहे, पण माझ्या थ्रू लोकांना कोणत्याही गोष्टीचा जर माहिती मिळत असेल तर त्याचा ॲटलिस्ट दहा पंधरा टक्के लोकांना जर लाभ झाला तर समाजाचा उद्धार होईल आणि माणसाचा उद्धार झाला तरच समाजाचा आणि देशाचा उद्धार बनू शकतो, असं मी समजतो. Thank you for inviting me here and giving this opportunity.
जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.